सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ जाधव यांच्या मुलगा श्रेयस जाधव यांचा वृद्धाश्रममध्ये वाढदिवस साजरा. चार पैसे जमा झाले की वेगवेगळ्या वाटेने ते कसे खर्च करायचे याबाबत हरहुन्नरी नागरिक वेगवेगळे मार्ग शोधतात. मग कारण कोणतंही असो, वाढदिवस साजरा करणं ही तर आज फॅशन झाली आहे. मग यासाठी कितीही खर्च झाला तरी चालतो. पण या अनावश्यक खर्चाला फाटा देऊन खर्डा येथील गणेश भाऊ यांनी आपल्या श्रेयस या बाळाचा तिसरा वाढदिवस नळी वडगाव येथील श्री संत ज्ञानेश्वर माऊली सेवा संघ वृद्धाश्रमात साजरा केला.
गणेश जाधव या मुलाच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमास अन्नदान केलेलं आहे.
तसेच जिल्हा प्राथमिक शाळेत गरजू मुलांना वही आणि खाऊचं वाटप केलं.
वाढदिवसानिमित्त त्यांच्या मुलास त्यांच्या कुटुंबास दीर्घ आयुष्य लाभो हे गहिनीनाथ महाराज लोखंडेच्या आशीर्वाद राहते, आश्रमाचे आशीर्वाद राहते, वृद्धांचे सगळे आशीर्वाद राहते आणि त्यांना असंच दान करण्याची शक्ती देव ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाला होणारा खर्च वृद्धाश्रमाला देऊन सर्व वृद्धांना अन्नदान दिलं. वृद्धाश्रमास अन्नदान देणाऱ्या जाधव कुटुंबियांचं कौतुक होत आहे. डीजेच्या तालावर मोठमोठ्या हॉटेलमध्ये पार्टीचं नियोजन करून वाढदिवस साजरे करताना पाहायला मिळत आहे. यावर लाखो रुपयांची उधळपट्टीही होते. याला बगल देत गणेशभाऊ जाधव यांनी आपल्या बाळाचा वाढदिवस अनाथ असलेल्या वृद्धाश्रमात साजरा करण्याचं ठरवलं. संपूर्ण दिवस या वृद्धासमवेत घालून त्यांच्या दुःखावर फुंकर घालून आनंदी वातावरण निर्माण केलं. यावेळी पाटोदा येथील पत्रकार तसेच शंकर गायकवाड, अक्षय सुर्वे, अखिलेश शिंदे, अजय जाधव, कुणाल मोरे, समाधान जाधव, रोहित डाडर, लाला मोरे, कृष्णा डाकले, राणा आडागळे, अनिकेत जाधव, ऋषी शिंदे, अंकुश डाडर, सचिन जाधव आणि सर्व मित्रपरिवार बहुसंख्येमध्ये उपस्थित होते.
गणेश जाधव या मुलाच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमास अन्नदान केलेलं आहे. वाढदिवसानिमित्त त्यांच्या मुलास व त्यांच्या कुटुंबास दीर्घ आयुष्य लाभो.
संपादक Idris Chaus, I B news, Patoda.
Ganesh Jadhav या मुलाच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमास अन्नदान केलेलं आहे. वाढदिवसानिमित्त त्यांच्या मुलास व त्यांच्या कुटुंबास दीर्घ आयुष्य लाभो हे गहिनीनाथ महाराज लोखंडेच्या आशीर्वाद राहते, आश्रमाचे आशीर्वाद राहते, वृद्धांचे सगळे आशीर्वाद राहते आणि त्यांना असंच दान करण्याची शक्ती देव ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याला वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.